स्वातीताईंनाच आमदार करायचं. वडशिंगी सर्कलमधील मतदारांचा उत्साह पाहता जळगाव जामोद मतदारसंघाच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. वडशिंगी सर्कलमधील प्रत्येक गावामध्ये मतदारांमध्ये नवचैतन्याचं वारं वाहावयास सुरुवात झाली असून स्वातीताई वाकेकर यांना निवडून आणण्यासाठी मतदारांनी कंबर खचलं. स्वातीताई वाकेकर ह्या एक उच्चशिक्षित महिला असून मतदारसंघात त्यांचा वाढता जनआधार लक्षात घेता उद्याच्या आमदार स्वातीताईच असतील. 13 नोव्हेंबर रोजी वडशिंगी सर्कलमधील निंभोरा बुद्रुक येथून त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी मतदारांशी बोलताना त्यांनी सांगितलं, आपण मतदारच माझे भाग्यविधाता असून मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवण्याची जबाबदारी आपली आहे. यावेळी निंभोरा बुद्रुक, बोराळा बुद्रुक, बोराळा खुर्द, काजेगाव, चावरा, इलोरा, मडाखेड बुद्रुक, मडाखेड खुर्द, पळसखेड, एनगाव आदी गावांमध्ये महिला, शेतकरी, गोरगरीब जनतेमध्ये यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. याप्रसंगी महाविकास आघाडीचे व मित्र पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.